नमस्कार मित्रांनो, आता सर्वांना आतुरता लागली आहे ती 61 फाटी माळशिरस हिंदकेसरी मैदानाची. सालाबादप्रमाणे ऐतिहासिक मैदान येथे हिंदकेसरीचे मैदान मित्रांनो, येथे प्रमाणपत्र देखील दिले जाते. मित्रांनो, 61 फाटी मैदानासाठी रथी महारथींचे टॉपचेच पैरे झालेले आहे. या व्हिडिओमार्फत तुम्हाला मी दोन टॉप नंदींचे पैरे सांगणार आहे. एक म्हणजे रुत्सम नवम हिंदकेसरी बकासूरचा पैरा कोणासोबत आहे, तसेच स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा हिंदकेसरी सर्जाचा पैरा देखील कोणासोबत आहे, हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. वार शनिवार दिनांक 18 ऑगस्ट रोजी श्री सिद्धनाथ व श्री महालक्ष्मी यात्रेचे भव्य जुनं हिंदकेसरीचं देशमुख पट्टा बैलगाडा 61 फाटा माळशिरस हिंदकेसरीचं मैदान उद्या होणार आहे. हे मैदान मित्रांनो ओपनचं पण होणार आहे, तसेच आदतचं देखील होणार आहे. तर उद्या मित्रांनो ओपनचं मैदान आहे. सालाबादप्रमाणे ऐतिहासिक मैदान आहे हिंदकेसरीचं मैदान, येथे प्रमाणपत्र देखील हिंदकेसरीचं दिलं जाते. तर मित्रांनो, या मैदानात सर्व टॉपचे रथी महारथी येणार आहेत. येथे बक्षिसाचं स्वरूप असणार आहे. प्रथम क्रमांकाला 1,11,000, द्वितीय 81, तृतीय 55, चतुर्थ 31, पंचमला 21 अशी जरी ओपनची बक्षिसं असली तरी पण मित्रांनो येथे सर्व नंदी येणार आहेत, कारण की हे माळशिरस 61 फाटा हिंदकेसरीचं मैदान आहे, येथे प्रमाणपत्र दिलं जाते. तर मित्रांनो, या मैदानात पैरे कोणाचे कोणासोबत आहे, तर मी दोन पैरे सांगणार आहे, बकासूर आणि सर्जाचा. तर मित्रांनो, गेल्या वर्षीचं 61 फाटा माळशिरस हिंदकेसरीचे मानकरी होते मथुर आणि सर्जा. मथुर आणि सर्जाने गेल्या वर्षी हे मैदान जिंकलं होतं आणि प्रमाणपत्र देखील मिळाले होतं. त्यानंतर मित्रांनो तिथे बकासूरचा पैरा कोण होता? सरपंच. बकासूर सरपंच ही गाडी सेमीला हरली होती आणि मथुर आणि सर्जाची गाडी फायनलला 1 नंबरचे मानकरी झाले होते. चला आता डायरेक्टच महत्त्वाच्या मुद्द्यावरच बोलतो, सर्जा आणि बकासूरचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, सर्वांची आवडती जोडी, सर्वांचं आवडतं त्रिकूट म्हणजे हिंदकेसरी त्रिकूट. मित्रांनो, उद्याच्या 61 फाटा माळशिरस हिंदकेसरी मैदानात आपल्याला पुन्हा एकदा हिंदकेसरी त्रिकूट बघायला मिळणार आहे. हिंदकेसरी त्रिकूट म्हणजे रुत्सम नवम हिंदकेसरी बकासूर, वेगाचा बादशाह सर्जा आणि तिसरं म्हणजे विठ्ठल ड्रायव्हर बुतकर. हे मित्रांनो त्रिकूट तुम्हाला उद्या 61 फाटी माळशिरस मैदानात 100% दिसणार आहे. मित्रांनो, हे त्रिकूट बोलल्यावर सर्वच फॅन खूप उत्सुकतेने असतात, कारण की बकासूर आणि सर्जाची गाडी म्हटल्यावर सर्व फॅनना खूपच उत्सुकता लागलेली असते, कारण की हे हिंदकेसरी त्रिकूट बघायला सर्व फॅन आतुरलेले असतात. मित्रांनो, हा हिंदकेसरी त्रिकूट बकासूर, सर्जा आणि विठ्ठल नाना उद्या 61 फाटी माळशिरस हिंदकेसरी मैदानात 100% पळताना दिसणार आहे. मित्रांनो, ही जोडी सर्जा आणि बकासूरची अपराजित जोडी आहे. मागच्या मैदानात 3 नंबरचे मानकरी झाले होते, त्यानंतरच ह्या मैदानात उद्या 61 फाटी माळशिरस मैदानात पळताना दिसणार आहे. मित्रांनो, बकासूर आणि सर्जा या दोघांनाही तुफान वेग आहे.
नक्कीच उद्या गुलालाचे किंवा एक नंबरचे मानकरी होऊ शकतात. तुम्हाला काय वाटतो, बकासूर, सर्जा आणि विठ्ठल नाना हे हिंदकेसरी त्रिकूट एक नंबर करणार का? कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा. धन्यवाद मित्रांनो.